कसा कसा विषय काय?
लाखेवाडीत उभा होतो गावात मी.
हां.
ती थार गाडीने आली.
हां.
थार गाडीने आली आणि मला उचलून नेलं.
कोण कोण आलं?
कोण कोण होतं ते?
चौघजण होते.
हां.
ओंकार गिरी, अभिजित गिरी, तुषार कोकाटे आणि एक नाव आहे त्याचं माहीत नाही नाव.
हं.
त्यांनी उचलून नेलं, मारहाण केली, शिवीगाळ केली, चाकू तलवारीचा धाक दाखवत मला तिथं बसवलं.
हां. हं.
परत भरपूर त्रास दिला. अमोल गाडगेला इथं बोलवून घे, त्याचे दोन पाय तोडायचे ते, त्याला
हं.
कोणाचं कोणाचं पाय तोडायचं?
ठेवायचा नाही. अमोल गाडगेचं दोन पाय तोडायचे, त्याला ठेवायचं नाही, त्याला इथं बोलवून घे म्हणत होते.
हां. हां.
हां, असं बोलत असं बोलून नंतर त्यांनी सोडून दिलं.
हां.
तू मर, तू मेल्यावर तुझं पैसे सोडून देतो असं बोलत नव्वद हजार रुपये माझ्याकडे त्याचं होतं.
हां, किती पैसे आहेत तुमच्याकडे आहे त्याचे? किती व्याज भरलं?
याच किती भरलं आहे त्याचं?
दहा रुपये टक्क्याने आतापर्यंत दोन लाख दहा हजार भरले.
दोन लाख दहा हजार, तरी पण पैसे दे नाही तर हं.
जीव मारेल अशी धमकी देत शेवटी औषध आणून दिलं. औषध पी म्हणले आणि तिथून पळून गेले.
हं. हां. हाताने पाजलं का तुमच्या?
हा, मी हात त्यांनी मला हाताने प्यायला मजबूर केलं, मी पिलो आणि निघून गेले.
हं. तर मला काय, मला कशामुळे तोडायचं म्हणते? मी तुला सहकार्य करतोय म्हणून.
काय हो, अमोल गाडगे तुला फुगवतोय, तुला सांगतोय म्हणून अमोल गाडगेला तर बोलवून घे, त्याला तोडायचा आहे असं बोलत बोलत होते. परत त्यांनी औषध मला पाजलं आणि म्हणले, आता जरी मेला नाही, आठ पंधरा दिवसांनी तुला अजून आम्ही येऊन मारून
हं.
कोणी कोणी पाजलं औषध?
टाकणार.
कोण कोण होतं औषध पाजाय?
ते चौघजण होते.
हं.
त्यांनी औषध पाजलं जबरदस्ती आणि जरी नाही मेला तरी आम्ही तुला दहा पंधरा दिवसांनी कुठं गाठून तुला जीव मारू असं सांगून पळ काढून गेले.
हां. बरं. माझं काय काय म्हटले ते आणखी?
अमोल गाडगेला तोडणार आहे, ठेवणार नाही, तोच तुला फुगवतोय, बोलतोय असं बोलून बोल बोलवून घे म्हणत होते.
हां. तिथं बोलवून घे म्हणायचे.
हो,
बरं.
जरी मला कमी जास्त काय झालं त्याला जिम्मेदार तेच राहतील, ओंकार गिरी, अभिजित गिरी, तुषार कोकाटे आणि तो एक माणूस आहे.
त्यांच्याबरोबर आलेला एक जण होता ना?
हां, त्यांच्याबरोबर तो लाखवाडीत आलेला, थारमध्ये घेऊन गेले होते.
तुला कशात नेलं त्यांनी? हो का?
हम्म.
कुठनं उचललं?
लाखेवाड्यातून.
गावातनंच नेलं का?
हो.
ठीक आहे.
कुठं नेलं? कुठं नेलं? कुठं नेलं? कुठं नेलं?
सराटीला घेऊन गेले.
सराटीला नेलं का तिथनं?
हो.
परत काय म्हणले तिथं नेऊन?
अमोलला बोलवून घे, त्याला तोडायचं आहे, तो आला की तुला सोडून देतो म्हणाले.
हं.
हम्म. असं बोलून
चल.
साहेबांना नाही बोललो.
हं. साहेबांना सांगायचं ना विषय मग.
जर त्रास होतो तो लक्षात राहील नाही माझ्या.
हं. आता त्रास होतोय काय तुला?
भरपूर त्रास होतोय.